कधी कधी आयुष्यात असा एक क्षण येतो नाही का, की वाटतं आता सगळं संपलंय.
सगळे मार्ग बंद झाले आहेत असं वाटतं.
अगदी. आणि त्याच क्षणी कुठून तरी एक एक अदृश्य शक्ती आपल्याला आधार देते.
हम्म.
आज आपण एका अशाच वैयक्तिक अनुभवाच्या लिखाणावर सविस्तर बोलणार आहोत. याचं शीर्षक आहे श्री स्वामी समर्थ आणि माझे अनुभव भाग दोन.
अच्छा.
आता हे लिखाण म्हणजे केवळ चमत्कारांची किंवा नुसत्या कथांची जंत्री नाहीये. हा एक एका व्यक्तीच्या पूर्णपणे बदललेल्या आयुष्याचा एक खूप प्रामाणिक प्रवास आहे.
बरोबर. म्हणजे आपण फक्त घटनांची मालिका नाही बनणार आहोत, तर त्या प्रत्येक घटनेचा त्या व्यक्तीच्या मनावर, त्यांच्या विचारांवर काय परिणाम झाला हे समजून घेणार आहोत.
नाही.
म्हणजे श्रद्धेचा प्रवास नक्की सुरू कसा होतो, तो कोणत्या टप्प्यांमधून जातो.
बरोबर. आणि हो, निराशेच्या गर्तेतून आत्मविश्वासाकडे होणारे हे जे परिवर्तन आहे ते आतनं कसं घडतं यावर आपण जरा खोलात जाऊन बोलूया. चला तर मग या प्रवासाच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करूया. आणि ही सुरुवात होते एका अत्यंत म्हणजे अत्यंत कठीण काळातून.
हम्म.
लेखक सांगतात की त्यांचं आयुष्य पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. काम बंद, कमाईचा स्रोत नाही आणि शारीरिक आणि मानसिक थकवा इतका की रोजचा दिवस पुढे ढकलणेही कठीण झालं होतं.
आणि त्यात कौटुंबिक जबाबदाऱ्या तर असतातच.
हो, त्याचं ओझं वेगळंच. मन इतकं तुटलं होतं की कोणाशी बोलावं, काय बोलावं हे सुद्धा त्यांना सुचत नव्हतं.
एक प्रकारची संपूर्ण हताशा.
अगदी. आणि अशाच एका रात्री पूर्णपणे हरल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा मनापासून स्वामींना हाक मारली.
हम्म.
त्यांचे शब्द होते, स्वामी, मी थकलो आहे, मला मार्ग दाखवा.
आणि ही फक्त एक एक साधी प्रार्थना नव्हती.
नाही, अजिबात नाही. याच्या खूप पलीकडे होतं ते. ही एक शरणागती होती, संपूर्ण शरणागती.
बरोबर. आणि मला वाटतं हाच मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण अनेक जे आध्यात्मिक प्रवास आहेत ना, त्यांची सुरुवात अशाच एका ब्रेकिंग पॉइंटपासून होते. प्रत्येक
म्हणजे हार मानणं नाही तर.
नाही, ही शरणागती म्हणजे हार मानणं नाही, तर एका नव्या शक्यतेसाठी स्वतःला उघडं करणं आहे. जेव्हा तो मीपणा संपतो, तेव्हाच त्या मोठ्या शक्तीला काम करायला जागा मिळते, नाही का?
वा, म्हणजे ब्रेकिंग पॉइंट हाच एक प्रकारे ब्रेक थ्रू पॉइंट बनतो.
अगदी.
आणि या शरणागतीनंतर जे घडलं तेच या प्रवासाला एक विलक्षण वळण देतं. त्याच रात्री त्यांना झोप लागत नव्हती.
हां, अस्वस्थता होती.
प्रचंड. आणि त्याच शांततेत त्यांच्या कानाजवळ कुणीतरी अगदी स्पष्ट शब्दात कुजबुजलं, भिवू नकोस.
अच्छा.
ते दचकून उठले. आजूबाजूला पाहिलं, पण घरात पूर्ण शांतता होती. काहीच नाही.
म्हणजे सुरुवातीला त्यांनाही वाटलं असेल की हा मनाचा खेळ आहे.
हो, साहजिक आहे. अनेकांना वाटू शकतं की तणावामुळे ऐकू आलेला भास असेल. पण थोड्या वेळाने पुन्हा झोपल्यावर तोच आवाज अधिक स्पष्ट, अधिक प्रेमळपणे आणि जवळून आला. तुझं काही वाईट होणार नाही, स्वामी समर्थ.
हम्म.
म्हणजे यावेळी आवाजाने स्वतःची ओळख सांगितली.
बिलकुल.
आणि हा अनुभव इतका खरा होता की त्यांच्या मनात पहिल्यांदा ही जाणीव पक्की झाली की कोणीतरी त्यांच्यासोबत आहे. हे फक्त मनातले भास नाहीत.
हां, एक महत्वाचा फरक आहे. म्हणजे मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर प्रचंड तणावाखाली असं काही ऐकू येणं शक्य आहे. पण इथे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. एक, जसं तुम्ही म्हणालात, तो आवाज स्वतःची ओळख सांगतो, स्वामी समर्थ.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या आवाजात एक आश्वासक प्रेमळपणा आहे, जो भीतीदायक नाही, तो धीर देणारा आहे.
म्हणजे तो आवाज बाहेरून आलेला आहे याची त्यांना खात्री पटली.
बरोबर. आणि इथेच ती श्रद्धेची पहिली ठिणगी पडते. काही जण म्हणतील की एकदा विश्वास बसला की मग व्यक्तीला तसे संकेत दिसायला लागतात, पण अध्यात्म याच्या उलट विचार करतं.
ते कसं? ते म्हणतं की ती पहिली हाक आणि हा पहिला अनुभव तुमच्या मनाची फ्रिक्वेन्सी बदलतो. जसं आपण रेडिओ एका स्टेशनवर लावतो, तसं तुमचं मन त्या दैवी संकेतांसाठी ट्यून होतं.
अच्छा.
आणि मग ज्या गोष्टी आधी फक्त योगायोग वाटत होत्या, त्या आता संदेश वाटू लागतात.
आणि ही सुरुवात झाल्यानंतर लेखकाच्या आयुष्यात खरंच अनपेक्षित मदतीची एक साखळी सुरू झाली. हे खूपच रंजक आहे.
हम्म.
म्हणजे असं नाही की एका रात्रीत सगळं काही बदललं, पण लहान सहान गोष्टींमधून मदत मिळू लागली. कधी कोणी जुना मित्र अचानक फोन करून मदत करायचा, कधी फोनवरूनच एखाद्या समस्येवर उपाय मिळायचा.
अगदी अनपेक्षित ठिकाणाहून.
हो, अगदी अनपेक्षित ठिकाणाहून आर्थिक मदतही यायची. लेखक म्हणतात की त्यांना स्पष्ट जाणवू लागलं होतं की हे मी नाही करत, कोणीतरी माझ्यासाठी करतंय.
बरोबर, म्हणजे एकदा मदत मिळणं हा योगायोग असू शकतो, दोनदा मिळणं नशीब म्हणता येईल, पण जेव्हा मदतीची अशी साखळीच तयार होते, तेव्हा तो योगायोग हा शब्द अपुरा वाटायला लागतो, नाही का?
अगदी.
यालाच सिंक्रोनिसिटी तसंही म्हणतात. म्हणजे अशा अर्थपूर्ण घटनांची मालिका ज्या वरवर पाहता संबंधित नसतात, पण त्या एका मोठ्या योजनेचा भाग आहेत असं वाटू लागतं.
आणि ह्या लहान लहान अनुभवांमुळे त्यांचा विश्वास हळूहळू दृढ होत गेला. पण तरीही मनात कुठेतरी एक एक सूक्ष्म शंका होतीच.
आणि ती शंका दूर करणारा एक मोठा, हादरवून टाकणारा अनुभव पुढे आला.
हो, आणि तो अनुभव तर खरंच अंगावर काटा आणणार आहे. एकदा घरात एक मोठा आर्थिक संकट उभं राहिलं.
हम्म.
लेखकाला वाटलं की आता सगळं संपणार, आता काहीच मार्ग उरलेला नाही. मनात प्रचंड भीती आणि काळजी. आणि त्याच क्षणी घरात कोणतंही वारं नसताना, सगळं खिडक्यादारं बंद असताना भिंतीवर लावलेली श्री स्वामी समर्थांची फोटो फ्रेम ती जोरात हलू लागली.
बंद खोलीत.
हो, बंद खोलीत, इतकी जोरात की जणू कोणीतरी ती मुद्दाम हलवतंय.
आता इथे थांबूया. कल्पना करा, साधारणपणे कोणालाही भीती वाटेल.
हो, नक्कीच. पण लेखक सांगतात की त्यांना भीती वाटण्याऐवजी प्रचंड धीर आला.
जणू स्वामीच म्हणत होते, उठ रे, घाबरू नकोस, मी आहे ना. हा दृष्टिकोनातला बदल कसा झाला असेल?
हाच तर श्रद्धेच्या प्रवासातला पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आत्तापर्यंतचे अनुभव इंटरनल होते. आवाज ऐकू येणं, मनात विचार येणं, हे सगळं त्यांच्या आत घडत होतं.
बरोबर.
पण ही पहिली एक्सटर्नल म्हणजे बाह्य जगात घडलेली भौतिक घटना होती. ही त्यांच्या मनाचा खेळ नव्हता.
ती एक प्रत्यक्ष घडलेली गोष्ट होती.
अगदी. आणि अशा घटना व्यक्तीच्या मनात असलेली शेवटची शंकासुद्धा काढून टाकतात आणि विश्वासाला दृढ श्रद्धेत बदलतात. भीतीची जागा आता खात्री घेते.
म्हणूनच जे संकट आलं होतं ते चमत्कारिकरित्या टळलं असं ते सांगतात.
ही घटना त्यांच्यासाठी केवळ संकेत नव्हती, तर एक प्रत्यक्ष हस्तक्षेप होता.
या घटनेने त्यांचा विश्वास दहा पट वाढवला असं ते लिहितात. आतापर्यंत मार्गदर्शन अप्रत्यक्ष होतं, पण आता ते अधिक थेट आणि वैयक्तिक होऊ लागलं.
आणि याचा पुढचा टप्पा म्हणजे स्वप्नातील दर्शन.
हम्म त्यांनी एका दत्त मंदिरात वाघंखावर बसलेल्या स्वामींना पाहिलं आणि स्वामींनी त्यांना एक स्पष्ट संदेश दिला.
काय संदेश होता तो?
संदेश होता, मन वाढव, मार्गावर चाल, तुझे काम मी पाहतो. हे मन वाढव म्हणणं खूप अर्थपूर्ण वाटतं.
खूपच. मन वाढव याचा अर्थ केवळ धीरधर असा नाही, तर तुझा दृष्टिकोन मोठा कर, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून पडू नकोस.
जगाकडे, संकटांकडे पाहण्याची क्षमता वाढव.
बरोबर. आणि पुढचं वाक्य तर त्याहून महत्वाचं आहे, मार्गावर चाल, तुझे काम मी पाहतो. म्हणजे तू तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, प्रयत्नांमध्ये कमी पडू नकोस, पण फळाची चिंता माझ्यावर सोडून दे.
हे गीतेतल्या कर्मयोगाचं सिद्धांतासारखं आहे.
तसंच आहे, फक्त प्रयत्न तुझ्या हातात आहेत, परिणाम नाही.
पण मार्गदर्शन फक्त असं थेट अलौकिक मार्गाने चालं नाही. आणि मला वाटतं हा या अनुभवातला सगळ्यात जास्त सामान्य माणसाला जवळचा वाटणारा भाग आहे.
अच्छा.
लेखक सांगतात की स्वामी अनेकदा लोकांच्या माध्यमातून बोलायचे. कधी एखादा मित्र सहज बोलता बोलता म्हणायचा, अरे काळजी करू नकोस, स्वामीवर सोडून दे.
हं, हं.
तर कधी मंदिरात दर्शनाला गेल्यावर एखादी अनोळखी व्यक्ती अचानक खांद्यावर हात ठेवून धीर द्यायची.
म्हणजे ही माणसं बोलत नाहीत, तर त्यांच्या माध्यमातून स्वामीच बोलत आहेत असं त्यांना जाणवू लागलं.
हो.
यालाच निमित्त असं म्हणतात. या टप्प्यावर त्या व्यक्तीचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. आता प्रत्येक भेटणारी व्यक्ती, प्रत्येक ऐकलेला शब्द, प्रत्येक घटना ही अर्थहीन किंवा योगायोग नाही.
त्यामागे काहीतरी संदेश दडलेला असू शकतो अशी दृष्टी प्राप्त होते.
बरोबर. यालाच दैवी चष्म्यातून जग पाहणे असं म्हणता येईल. यामुळे व्यक्ती एकटी राहत नाही. तिला वाटतं की संपूर्ण विश्वच तिच्याशी संवाद साधत आहे, तिला मदत करत आहे.
हा एक खूप मोठा मानसिक आधार आहे.
नक्कीच.
या सगळ्या अनुभवातून, या संपूर्ण प्रवासातून लेखकाला तीन मोठे धडे मिळाले जे त्यांनी शेवटी मांडले आहेत, आणि हे धडे म्हणजे या अनुभवाचं सार आहे असं वाटतं.
काय आहेत ते धडे?
पहिला धडा, भीती सोडा, कारण भीतीमुळे पन्नास टक्के समस्या वाढतात. जेव्हा ते फोटो हलण्याचा अनुभव सांगतात तेव्हा ते म्हणतात की त्या क्षणी त्यांची भीती पूर्णपणे नाहीशी झाली आणि मगच त्यांना त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला.
अगदी.
भीती आपल्या विचार करण्याच्या क्षमतेलाच मुळं कुंके. ती आपल्याला संकटापेक्षा मोठं संकट दाखवते. एकदा का भीती गेली की मन शांत होतं आणि शांत मनच योग्य निर्णय घेऊ शकतं. हा धडा केवळ आध्यात्मिक नाही, तर अत्यंत व्यवहारिक आहे.
बरोबर. दुसरा धडा, प्रामाणिकपणे जगा, कारण स्वामींची कृपा शुद्ध मनानेच मिळते, पैसा, पद किंवा प्रसिद्धीने नाही.
हम्म.
आणि तिसरा, जो मला वाटतं सगळ्यात कठीण आहे, जे मिळत आहे ते स्वीकारा, कारण तेच आपल्यासाठी योग्य असतं.
हा स्वीकार भाव महत्वाचा.
हो. लेखक कबूल करतात की जे त्यांनी गमावलं त्याचं सुरुवातीला त्यांना खूप दुःख झालं होतं, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की ते गमावणं त्यांच्या भल्यासाठीच होतं. पण हे स्वीकारणं खरंच इतकं सोपं आहे का?
नाही, अजिबात नाही. तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हे स्वीकारणं म्हणजे हताश होऊन परिस्थिती स्वीकारणं नाहीये, हा सक्रिय स्वीकार आहे.
अच्छा.
हा स्वीकार माझ्यासाठी जे चांगलं आहे तेच घडत आहे या विश्वासावर आधारलेला आहे. आणि हा विश्वास कुठून आला? तो हवेतून नाही आला.
तो आधीच्या अनुभवांमधून आला आहे.
अगदी. तो कानात ऐकलेला आवाज, ती हलणारी फ्रेम, स्वप्नातलं दर्शन, लोकांकडून मिळालेली मदत, या सगळ्या अनुभवांनी एक भक्कम पाया तयार केला ज्यावर हा विश्वासाचा स्वीकार उभा आहे.
म्हणजे ही तिन्ही सूत्रे एकमेकांशी जोडलेली आहेत?
बरोबर. भीती सोडल्याशिवाय प्रामाणिक प्रयत्न करता येत नाहीत आणि प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेवल्याशिवाय स्वीकार भाव येत नाही.
म्हणजे हा केवळ संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता, तर आयुष्य जगण्याचा एक नवीन दृष्टिकोन त्यांना मिळाला.
हम्म.
सुरुवातीला मदतीची याचना होती, पण आता जीवनाकडे पाहण्याची एक चौकट मिळाली आहे. यामुळेच लेखक म्हणतात की जिथे मी आधी तुटत होतो, आज तिथे मी मजबूत आहे.
हां, त्यांच्यातील आंतरिक बदल दर्शवतो. ही केवळ बाह्य परिस्थिती बदलण्याची गोष्ट नाही, तर आंतरिक शक्ती मिळवण्याची प्रक्रिया आहे.
तर या अनुभवाच्या वर्णनातून एका व्यक्तीच्या निराशेपासून ते अविचल श्रद्धेपर्यंतचा प्रवास आपण पाहिला. एका हाकेपासून सुरू झालेला हा संवाद पुढे आवाज, मग भौतिक चमत्कार, स्वप्नातील दर्शन.
आणि शेवटी लोकांच्या माध्यमातून सतत चालू राहिला.
अगदी. आणि लेखकाच्या शेवटच्या अनुभवाने हा प्रवास जणू पूर्ण होतो.
कोणता अनुभव?
मंदिरात दर्शनासाठी उभे असताना त्यांच्या डोक्यावर एका अदृश्य हाताचा स्पर्श त्यांना स्पष्टपणे जाणवतो आणि आतून आवाज येतो, मी आहे, नेहमी आहे.
वाह!
यानंतर लेखक म्हणतात की त्या दिवसापासून मी एकटा नाही, कधीही नाही.
हा अनुभव त्यांच्यासाठी केवळ एक घटना नाही, तर एक शाश्वत आश्वासन म्हणून राहतो. आणि या सर्व अनुभवांच्या पलीकडे जाऊन एक प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे, जो या स्रोताच्या केंद्रस्थानी आहे.
हम्म कोणता?
श्रद्धा म्हणजे नक्की काय?
ती केवळ संकटाच्या वेळी बाहेरून मिळालेल्या उत्तरांची आणि मदतीची मालिका असते की की ती आपल्याच आत असलेली एक प्रचंड मोठी सकारात्मक शक्ती जागृत करण्याची एक प्रक्रिया आहे, जिथे प्रत्येक योगायोगाला आणि प्रत्येक घटनेला एक खोल अर्थ प्राप्त होतो?
खरंय.
या लेखकाचा प्रवास पाहता असं वाटतं की कदाचित या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बाहेरून मिळणारे संकेत आणि आतून बदलणारी दृष्टी या दोन्हींमुळेच हा प्रवास पूर्ण होतो.